नमस्ते, आपण पाहत आहात satara24tass news. Phaltan Koregaon अनुसूचित जाती राखीव विधानसभा मतदारसंघ स्वाभिमानी पक्षाचे अधिकृत उमेदवार व संविधान समर्थक समिती आणि प्रहार संघाचे पुरस्कृत उमेदवार प्राध्यापक रमेश आढाव सर यांची मुलाखत फलटण प्रतिनिधी राजेंद्र मदने यांनी घेतली. त्यावेळी त्यांना विधानसभा मतदारसंघामध्ये विकास कामाबाबत आपले काय विचार आहेत व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लढत कशी होईल, म्हणजे तिरंगी की चौरंगी लढत होईल व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार व नागरिक यांना इतर दावेदार उमेदवारापेक्षा किंवा त्यांच्या पक्षाच्या धोरणापेक्षा वेगळे काय व कोणती आश्वासन देऊ शकाल विचारण्यात आले. यावर आपले मत प्राध्यापक रमेश आढाव सर यांनी व्यक्त केले.
लोकशाहीमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याचा कुणालाही अधिकार असतो. सर्वसामान्य माणूससुद्धा निवडणुकीला सामोरे जात असतो, उमेदवारी करत असतो. मात्र जो काही राजकीय अन्याय एका विशिष्ट अशा समाजावर झाल्याच्या पार्श्वभूमीवर बौद्ध समाजाने गेल्या 4 महिन्यापूर्वी एक अभियान राबवलं, एकच निर्धार बौद्ध आमदार, या संकल्पनेखाली संपूर्ण समाज एकवटला आणि एकवटल्यानंतर त्यांच्यात भावना जागृत झाली की राजकीय संधी, भारतीय संविधानाने राजकीय आरक्षण दिलं खरं, मात्र या समाजाची जी लोकसंख्या आहे बौद्ध समाजाची ती सर्वाधिक आहे आणि सर्वाधिक लोकसंख्या असल्याच्या कारणामुळं कोणीतरी प्रतिनिधित्व केलं पाहिजे अशा हेतूने, अशा उद्देशाने समाजाने निर्णय घेतला. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जी गावं आहेत, 157 गावं आहेत, ते 157 गावांचा समितीच्या वतीनं पूर्ण दौरा करण्यात आला. समाजाची मतं आजमावण्यात आली आणि सर्व समाजाने ठरवलं की आपला उमेदवार असणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर 25 ऑगस्टला फलटणमध्ये मोठ्या महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या महामेळाव्याला संपूर्ण समाज एकवटला होता. एकवटल्यानंतर निवडणुकीचं जी प्रक्रिया सुरू होणार होती त्याला अवधी होता, कालावधी होता. दरम्यानच्या काळामध्ये समाज संघटित होण्याची जी प्रक्रिया होती ती गतिमान होत गेली, गतिमान होत गेली. संघटित लोक झाले. गावागावामध्ये की एकच निर्धार बौद्ध आमदाराचा नारा घुमू लागला आणि ह्या प्रेरणेतून लोकजागृती निर्माण झाली. लोकांच्यामध्ये भावना तयार झाली की राजकीय जो हक्क आहे भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्या अधिकारापासून, त्या हक्कापासून जे काही राजकीय पक्ष आहेत तालुक्यामधले हे जाणीवपूर्वक आपल्याला टाळतात, आपल्याला दूर ठेवतात. आणि म्हणताना सर्वांनी निर्णय घेतला की या गोष्टीला, या राजकीय लढ्याला आपण सामोरं गेले पाहिजे. सामोरं गेलो, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली. अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. अर्ज दाखल केल्यानंतर बौद्ध समाजाची जी संविधान समर्थन समिती आहे त्या समितीनं काही विशिष्ट नावावरती आग्रह केला की या लोकांनी फॉर्म भरले पाहिजेत. आम्ही तिघं होतो. तिघा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शेवटी निवडणुकीतून माघार घेण्याची प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आल्यानंतर समितीने सर्वांना एकत्र केलं आणि आपला उमेदवारी अर्ज एकच असावा, मतामध्ये विभाजन होऊ नये या हेतूने समितीचे सर्व लोक एकत्र बसले आणि एकत्र बसल्यानंतर निर्णय झाला की उमेदवारी संविधान समर्थन समितीच्या वतीनं दिली जाणारी जी उमेदवारी आहे ती उमेदवारी प्राध्यापक रमेश आढाव सर यांना दिली जावी. त्याची अनेक वेगवेगळी कारणं आहेत, अनेक वेगवेगळी कारणं आहेत.
पहिलं कारण असं आहे की गेली 35-40 वर्ष मी फलटणमध्ये कार्यरत आहे. मग ते सामाजिक कामाच्या माध्यमातून असेल, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असेल, गेली 30-35 वर्ष मी ह्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रभावीपणे काम केलं. आणि हीच पार्श्वभूमी समितीच्या लक्षात आली आणि वेगळ्या पद्धतीचा चेहरा, आश्वासक चेहरा समाजाला जर दिला तर एक चांगल्या पद्धतीचं राजकीय वजन, राजकीय वर्चस्व तालुक्यामध्ये निर्माण होईल अशी समितीची इच्छा, प्रामाणिक इच्छा होती आणि ते झालं. अनेकांनी माझ्यासाठी उमेदवारी अर्ज माघारी घेतली आणि निवडणुकीचं मैदान हे माझ्यासाठी फ्री करून ठेवलं, खुलं केलं. सांगण्याचं तात्पर्य एकच की निवडणूक प्रक्रियेमध्ये काम करत असताना प्रचार यंत्रणेमध्ये ही जी माझी लढाई आहे, ही लढाई गरिबांची लढाई आहे, ही लढाई शेतकऱ्यांची लढाई आहे. मी कोणाच्या विरोधात उमेदवारी केली किंवा उमेदवारी करतोय अशी मुळीच भावना नाही, म्हणजे माझी स्वतःची. गरिबांच्या ज्या व्यथावेदना आहेत, प्रचाराच्या दरम्यान मी फिरतोय तालुक्यामध्ये, गावागावामध्ये फिरतोय, अनेकांचे प्रश्न आहेत, अनेकांच्या समस्या आहेत. ह्या समस्या सोडवणं, प्रश्न जाणून घेणं हे माझं काम आत्ता सध्या चालू आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की संविधान समर्थन समितीनं मला दिलेली जी जबाबदारी आहे ती प्रामुख्याने मी प्रामाणिकपणे पार पाडतोय. दुसरी गोष्ट, अनेक पक्षांना आम्हाला उमेदवारी मिळावी, आमच्या समाजाला उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केला. दुर्दैवाने तो प्रयत्न आमचा यशस्वी झाला नाही. मात्र दरम्यानच्या काळामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्र राज्यस्तरावर एक प्रभावीपणे चळवळीमध्ये काम करणारे स्वाभिमानी पक्ष नावाचा राजकीय पक्ष आहे, त्यांची अनेक पक्षांची परिवर्तन महाशक्ती अशी तिसरी आघाडी आहे. ह्या परिवर्तन महाशक्तीच्या तिसऱ्या आघाडीतील स्वाभिमानी पक्ष, जो पक्ष माजी खासदार राजू शेट्टी साहेब चालवतात, त्यांनी मला उमेदवारी जाहीर केली. त्यांचंही मी मनापासून आभार मानतो, कारण शेतकऱ्याचा मशिहा, शेतकऱ्याची चळवळ ही कुणी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने चालवली असेल तर त्यांचं नाव आहे राजू शेट्टी, स्वाभिमानी पक्ष शेतकरी संघटना. ह्या अशा चळवळीत काम करणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली मला जर काम करण्याची संधी मिळाली, मला जर राजकीय लढा लढण्याची संधी मिळाली तर हे मी माझं भाग्य समजतो. आता मुळात कसं आहे की माझं जे व्हिजन आहे हे व्हिजन वेगळ्या पद्धतीचं आहे, कारण गेले 30-35 वर्षामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये फिरतो. मी पत्रकार असल्यामुळं किंवा मीडियामध्ये काम करत असल्यामुळं अनेक प्रश्नांची जाण माझ्यासारख्याला आहे. अनेक प्रश्न वर्तमानपत्राच्या माध्यमातून मांडलेले आहेत, मग ते शिक्षणाचे असतील, सामाजिक असतील, शेती शेतकऱ्यांचे असतील, सर्वसामान्य माणसांचे असतील, गोरगरिबांचे असतील. ह्या प्रश्नासाठी खरी लढाई मी लढतोय. गरिबांची लढाई मी लढण्यासाठीच माझी उमेदवारी आहे. हा एक पहिला भाग आहे. त्याच्यामध्ये राहिला दुसरा भाग, तर आतापर्यंत ज्यांनी आम्हाला डावललं, ज्यांनी आम्हाला नकार दिला, ज्यांनी आम्हाला उपेक्षित ठेवलं राजकीय हक्कापासून, अधिकारापासून, तो राजकीय हक्क आणि अधिकार संघटितपणे मिळवणं हे या निवडणुकीतील प्रमुख उद्देश आहे, प्रमुख हेतू आहे. आणि म्हणताना त्या दिशेने आमचा राजकीय प्रवास चालू आहे. माझी लढाई गरिबांची लढाई मी लढतोय, उपेक्षितांची मी लढाई लढतोय. सर्वसाधारणपणे एका गोष्टीचा या ठिकाणी प्रामुख्याने उल्लेख केला पाहिजे की मी या निवडणुकीमध्ये सामोरे गेलोय. अनेकांचे माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे, अनेकांचं, आणि हे जे पाठबळ आहे, राजकीय पाठबळ ज्यांनी मला दिलेलं आहे ते सगळे सर्वसामान्य गरीब, गोरगरीब, उपेक्षित, वंचित, दलित, शोषित, पीडित आहे. त्यांच्या प्रश्नांना घेऊन मी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहे. आता त्याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न किंवा ज्या प्रश्नांचा तुम्ही जे विजन आहे ते विजन एक वेगळ्या पद्धतीचं विजन आहे. ते विजन मला संधी मिळाल्याशिवाय आज तुमच्यासमोर सांगणं, कॅमेऱ्यासमोर सांगणं किंवा माध्यमासमोर सांगणं हे मला उचित ठरत नाही.
आता बलाढ्य धनाढ्य लोक या आखाड्यामध्ये उतरलेले आहेत. मुळात माझी लढाई त्यांच्या विरोधात नाहीच आहे किंवा मला त्यांना विरोध करायची काहीच कारण नाही. मी प्रामाणिकपणे लढतोय, पुढे जातोय. लोकांनी आशीर्वाद दिलेला आहे, लोकांनी पाठबळ दिलेलं आहे आणि त्या दृष्टीने माझा प्रयत्न चालू आहे.
फलटण प्रतिनिधी राजेंद्र मदने सह कॅमेरामन धनंजय कदम. नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आताच satara24tass news चॅनेलला सबस्क्राईब करा.